सोमवारी सत्र न्यायालयानं निकाल मात्र राखून ठेवला होता. आज बुधवारी याच्यावरती निर्णय होणार होता, परंतु आता kolhapur सत्र न्यायालयाने त्याला जामीन मंजूर केलेला आहे आणि काही अटीवरती हा जामीन देण्यात आल्याचं प्राथमिकमध्ये समजतंय, परंतु त्याला नेमकं कोणत्या अटीवरती जामीन दिला हे मात्र अद्याप समजू शकलेलं नाही आहे. त्यानंतर तसंच prashant koratkar याची कळंबा कारागृहातून मात्र आता काही वेळामध्ये सुटका होण्याची शक्यता आहे.
बरं, आता जामीन मंजूर झालेला आहे, तर पुढची प्रक्रिया कशी असणार आहे स्वप्नील?
Kolhapur सत्र न्यायालयामध्ये त्याचं जात मुचकल्यावरती आता जामीन मंजूर ठेवण्यात आलेला आहे आणि जामीन मंजूर झाल्यानंतर आता kolhapur सत्र न्यायालयामधून जे पत्र आहे ते कळंबा कारागृहामध्ये देण्यात येईल. त्यानंतर 5:30 वाजता कळंबा कारागृहातून हे पत्र पुन्हा काढण्यात येईल. त्यानंतर न्यायालय कारागृहाची प्रोसेस आहे ती पूर्ण करण्यात येईल. त्यानंतर prashant koratkar याची मुक्तता केली जाऊ शकते. खरं तर सत्र न्यायालयामध्ये जेव्हा सुनावणी पार पडली त्याचवेळी त्याचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते सबमिट करण्यात आले होते, परंतु सोमवारीच याचा निकाल आहे तो राखून ठेवण्यात आला होता. आज याच्यावरती निर्णय झालेला आहे. त्यामुळे prashant koratkar याच्या जामिनाशी लागणारी सर्व पूर्तता ही सोमवारीच करून ठेवण्यात आली होती. आज कोणत्या मुद्द्यावरती prashant koratkar याला जामीन दिला हे मात्र अद्याप समोर आलेलं नाही आहे, परंतु त्याची जी पूर्तता आहे ती मात्र सोमवारीच पूर्ण करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता 5:30 वाजता kolhapur सत्र न्यायालयातून जे डॉक्युमेंट्स आहेत जामिनाचे ते कळंबा कारागृहामध्ये पोस्ट केले जातील आणि त्यानंतर 5:30 नंतर prashant koratkar याला कळंबा कारागृहातून सोडण्यात येणार आहे.
बरं, त्यामुळे prashant koratkar याला जामीन मंजूर झालेला आहे. Kolhapur सत्र न्यायालयानं हा निकाल दिलेला आहे आणि या प्रकरणामध्ये आता prashant koratkar याला जामीन मंजूर झाला, त्यामुळे अर्थातच त्याचा बाहेर पडण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. शिवरायांच्या आव्हान प्रकरणी कोरटकर हा जेलमध्ये होता आणि त्यानंतर आता आज जो निर्णय kolhapur सत्र न्यायालयाकडून देण्यात आला त्यानुसार prashant koratkar याला जामीन मंजूर झाला आहे. त्यामुळे कोरटकरचा आता बाहेर पडण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. शिवरायांबद्दल अवमानजनक वक्तव्य, छत्रपती shivaji maharaj, छत्रपती sambhaji maharaj यांच्याबाबत केलेलं आक्षेपार्ह वक्तव्य आणि त्यासोबतच इतिहास अभ्यासक indrajeet sawant यांना दिलेली धमकी या प्रकरणामध्ये prashant koratkar हा सध्या जेलमध्ये आहे आणि त्याला आता जामीन दिला गेलेला आहे. Kolhapur सत्र न्यायालय prashant koratkar याला जामीन मंजूर केलेला आहे. त्यामुळे कोरटकरचा आता बाहेर पडण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. सोमवारी कोर्टानं याबाबतचा निकाल हा राखून ठेवलेला होता आणि आता जो निकाल हाती आलेला आहे त्यानुसार काही अटी आणि शर्थींसह हा जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. मात्र त्या अटी शर्थी नेमक्या कोणत्या आहेत हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळे थोड्याच वेळामध्ये याबाबतची सुद्धा स्पष्टता होईल. मात्र महत्त्वाची अपडेट या सगळ्या प्रकरणातली ती म्हणजे prashant koratkar याला जामीन मंजूर झालेला आहे. Kolhapur सत्र न्यायालयानं हा जामीन मंजूर केलेला आहे. त्यामुळे आता prashant koratkar याचा तुरुंगातून बाहेर पडण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. Kolhapur सत्र न्यायालयाकडनं आज निकाल देण्यात आला. सोमवारी हा निकाल राखून ठेवण्यात आलेला होता आणि त्यानंतर आता prashant koratkar याला जामीन दिलेला आहे. मात्र हा जामीन कोणत्या मुद्द्यावरनं दिला गेलेला असू शकतो, कोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यावरनं हा जामीन दिला गेलेला आहे हे आता बघायचं आहे. ही बाब अजून स्पष्ट व्हायची आहे. त्यासोबतच ज्या अटी शर्ती कोर्टानं जामीन मंजूर करताना लादलेल्या आहेत त्या अटी शर्ती नेमक्या कोणत्या आहेत हेही अजून स्पष्ट व्हायचं, याबद्दलची अपडेट थोड्या वेळातच आपल्या समोर येईल. मात्र या क्षणाची महत्त्वाची बातमी ती म्हणजे प्रशांत कोरटकर याला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. कोरटकर हा सध्या जेलमध्ये आहे आणि थोड्याच वेळामध्ये त्याची मुक्तता होऊ शकेल.